आजचं वातावरण बाहेर बघितलं किती छान वाटतंय ना, मस्त झाले आजचं वातावरण, खूपच छान वाटतंय. आता सूर्याला वगैरे जावं. तर चला. शुभ सकाळ सर्वांना. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा दिवस आजचा खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत हीच आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करते. तर ताईंनो, आत्ता वाजलेले आहेत सकाळचे 6 आणि आता उजडलेला आहे. मी तुमच्याशी शेअर केलेलं आहे पाणी वगैरे मारलेलं, झाडून वगैरे काढलेलं, हे सगळं डायरेक्ट झाल्यानंतर मी तुमच्याशी शेअर केलेलं आहे रुटीन आजचं. रोजचं नेहमीप्रमाणेच 5 वाजता उठलेली आहे, सगळं झाडलोट करून आंघोळ वगैरे केलेली आहे, देवाला दिवा लावला आणि त्यानंतर आता तुळशीला पाणी घालायचं आहे. तर म्हटलं चला अगरबत्ती वगैरे लावून देवांना जागं करायचं. जसं आपण सुद्धा जागं होतो तसं देवांना जागं करायचं असतं. तर अगरबत्ती लावायचं, दिवा लावायचा, अगरबत्ती लावायची, हळदी कुंकू व्हायचं, घंटे वाजवायचे. घंटे वाजवल्यानंतर देव जागे होतात. त्यानंतर मग आपल्याला आपल्या दिनचर्येला लागायचं असतं. तर बघा आता या वर्षातले फक्त 2च दिवस राहिलेले आहेत आणि आता नवीन वर्ष लागणार आहे. तर बघा आता झालं गेलं सगळं विसरून जायचं आणि नव्याने आपल्या नवीन वर्षाचं आगमनाची सुरुवात करायची किंवा आगमनाची तयारी करायची, नवीन वर्षाचं स्वागत करायचं. तर हे वर्ष 2024 वर्ष कोणाला चांगलं गेलं, कोणाला खूप कठीण गेलं, कोणाला बरं गेलं. तर असं आता येणारं 25 हे वर्ष सगळ्यांना खूप छान जाणार आहे. पण त्या अगोदर सगळ्यांनी जे आहे ते अशी एक सवय स्वतःला लावून घेतली पाहिजे. जे आपल्याला कुठलीच गोष्ट कोणाकडे हात पसरायची वेळ येणार नाही. ही जर गोष्ट आपण स्वतःला लावून घेतल्या, आपल्या चांगल्या सवयी, आपलं जे आहे ते सगळं व्यवस्थित असं चालावं म्हणून यासाठी आपल्याला छान अशा सगळ्या गृहिणींनी किंवा सगळ्यांनी घरातल्यानी, थोरा मोठ्यांनी लहाना मोठ्यांनी सगळ्यांनी जे आहे ते ह्या सवयी आपल्या स्वतःला लावून घेतल्या तर आपल्याला कधीच कोणाकडे हात पसरायची वेळ येणार नाही. आपलं जे नेहमी नित्यकर्म जे आहे ते आपलं व्यवस्थित असलं पाहिजे आणि आपल्या स्वभावामध्ये आपल्या स्वतःमध्ये खूप सारा बदल करायचा आहे आपल्याला 2025मध्ये. तर आता मी तुम्हाला सगळं सांगते, पण मी इकडे तुळशीची पूजा करत होती तोपर्यंत ही आमची आली आली आहे चंदाराणी. तर हिचं कसं आहे बघा, ही सकाळी मी दिसली की ही बरोबर येते आणि तिला वाटलं मी आणते का नाही चपाती, तोपर्यंत ती बाहेर निघून गेली. रोजची तिची नित्यनियमाने पूजा असते, तिला चपाती असते नित्यनियमाने. पण एवढ्या सकाळी आता बघा टायमिंग किती आहे, आता शिळी चपाती तिला खाऊ घातली, तिची पूजा वगैरे केली, हळदी कुंकू लावलं, तिची पूजा केली आणि त्यानंतर तिला वाटलं आणते का नाही चपाती म्हणून ती निघून गेली. आणि इथंच असते, इथं आजूबाजूला चरते, त्यामुळे तिला परत चपाती नेऊन दिली मी. आता मी तुम्हाला सांगणार आहे आपल्या जीवनामध्ये आपल्या 2025मध्ये आपल्याला काही बदल करायचे आहेत. तर बघा, सगळ्या महिलांनी होता होईल तेवढं आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. ब्रह्ममुहूर्तावर उठल्याने आपल्या स्वतःमध्ये खूप सारा बदल होतो, आपली एकाग्रता वाढते, आपलं मोटिवेशन जे आहे आपलं म्हणजे आपल्या स्वतःमध्ये खूप सारा बदल होतो. आता 2025 तर गेलेला आहे, कोणाला कसं गेलं कोणाला कसं गेलं, पण 2000 येणारं 24 हे आपल्याला सगळ्यांना खूप छान असं जाणार आहे. हा आपण स्वतःच संकल्प करायचा आहे स्वतःनेच. तर बघा, आपल्याला 3:30ला तर काही आपल्याला उठायला जमणार नाही, कारण ब्रह्ममुहूर्त जो आहे तो 3:30ला असतो. पण कमीत कमी 4:30ला तरी उठावं. प्रत्येक गृहिणीने सकाळी 4:30ला उठून आपलं नित्यकर्म जे आहे ते सगळं आटपावं. त्यानंतर आपल्याला थोडंसं काय म्हणतात मेडिटेशन करावं. मेडिटेशन केलेल्याचे आपल्याला स्वतःला खूप सारे फायदे आहेत बघा. तर एक 10 मिनटं स्वतःला वेळ देऊन आपण थोडं वेळ आपल्याला मेडिटेशन केलं. मेडिटेशन म्हणजे काय तर तुम्हाला सांगते बघा. आपण थोडा वेळ एक एकाग्रता म्हणून आपण एक 10 मिनटं तरी आपल्याला हे करायचं असतं. सकाळी उठल्यानंतर आपल्याला हा स्वतःला टायमिंग हा आपण दिला पाहिजे. आणि हा बदल आता आपल्याला 2025मध्ये सगळ्यांनी करायचा आहे. आणि हा बदल केल्यानंतर जर आपल्याला तुम्ही बघा तुमच्या स्वतःमध्ये सुद्धा किती बदल होऊन आणि किती बदल घडतोय. तर आपल्याला 10 मिनिटे कमीत कमी 10 मिनिटे सकाळी व्यायाम ज्यांना जमतो त्यांनी व्यायाम करावा. तर माझं जे हे घरातलं काम जे आहे ते हाच माझा व्यायाम आहे, कारण मला तेवढा वेळच मिळत नाही. सकाळी माझं जे हे चाललेलं असतं ते हाच माझा व्यायाम आहे असं समजत असते. पण आता मेडिटेशन जे आहे ते खूप महत्त्वाचं आहे आणि आता ते सुद्धा मी करणार आहे 2025पासून. तर सकाळी बघा 10 मिनिटे फक्त आपण एक 10 मिनटं डोळे झाकून बसायचं आणि ओम असा हा शब्द जो आहे तो उच्चारायचा. मोठ्याने ओम जर आपण हे केलं म्हणलं तर बघा ओममध्ये एवढी ताकद आहे. आपण जे दिवसभरामध्ये आपल्याला कधीही कुठलंही टेन्शन येणार नाही किंवा कुठलंही आपल्याला दिवसभरामध्ये ताण थकवा येणार नाही आपल्याला हे जर आपण 10 मिनटं आपण स्वतःला दिले तर. आणि त्यामुळे आपल्यामध्ये स्वतःमध्ये खूप सारे बदल होतात. त्यामुळे आपल्याला हे सगळं करायचं आहे. येणाऱ्या 2025मध्ये आपण हा बदल स्वतःमध्ये करून घ्यायचा आहे. तर बघा त्याने काय होतं, एकाग्रता वाढते. आपण आपल्या कामाकडं आपलं जे देह आहे, देह आपल्याला जे गाठायचं आहे त्याच्याकडे त्याची पूर्तता होते आपल्याकडून. आणि आपण जास्त इकडचं तिकडचं आपण जास्त हे न करण्यापेक्षा आपण स्वतःमध्ये गुंतून राहायचं. आणि कसं आहे माहिती आहे का, जगायचं राहून गेलं असं आपल्याला वाटू नये म्हणून आपण स्वतःसाठी सुद्धा जगलं पाहिजे. खरंच परत नंतर वेळ निघून गेल्यावर काहीच उपयोग नाही. त्यामुळे स्वतःलाही वेळ देणं गरजेचं आहे. स्वतःच्या पण आवडीनिवडी बाळगणं गरजेचं आहे. त्यामुळे प्रत्येक गृहिणीने आपण स्वतःसाठी व्यवस्थित असा वेळ देऊन स्वतःची काळजी घ्यावी आणि स्वतःमध्ये असे खूप सारे बदल खूप म्हणजे खूप गरजेचे आहेत. असे प्रत्येक गृहिणीने किंवा घरातल्या प्रत्येक पुरुषाने सुद्धा हे करणं गरजेचं आहे. तर इकडे छान अशी माझी रांगोळी सगळीकडे काढायची झालेली आहे. तर आता मी 2025मध्ये मी स्वतः संकल्प केलेला आहे, स्वतःसाठी पण वेळ द्यायचा.
सूर्याला जल द्यायला आलेले आहे बघा. सूर्य दाखवतो तुम्हाला, इतका छान मस्त असं उगवलाय ना, दिसला का? नारळाच्या दोन्ही झाडाच्या मध्ये आहे बघा. चला तर आता सूर्याला अर्ध देते.
आपण जे म्हणतो ना आपल्याला चांगल्या सवयी, तर आपल्याला ह्या सगळ्या चांगल्या सवयी लावायच्या आहेत. सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. आपल्या दिनचर्या म्हणजे जे आपलं जे आहे व्यायाम असेल, योगा असतील किंवा आपले मौन धारणा असेल किंवा मेडिटेशन जे हे सगळं आहे ते आपण सगळं करायचं. त्यानंतर आपल्याला छान अशी मस्त सकाळी लवकर उठून आंघोळ करायची आहे. आंघोळ केल्यानंतर आपल्याला सूर्याला नमस्कार किंवा सूर्याला जल अर्पण करायचं आहे. आणि अशी जर आपण आपल्या दिवसाची सुरुवात केली तर बघा आपला दिवस इतका सुंदर जातो की बघा करून पहा तुम्ही, अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. मी स्वतः करते त्यामुळे मला ह्याच्यातले अनुभव मी तुम्हाला शेअर करते. तर आपण स्वतः लवकर उठून आणि लवकर जर झोपलं तर आपला दिवस पण खूप चांगला जातो आणि लवकर उठल्यानंतर संध्याकाळी आपल्याला मनानेच लवकर झोपसुद्धा लागते.
शुभ सकाळ सर्वांना. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचा आजचा दिवस खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आहे येळवस म्हणतात, येळामुशा म्हणतात. तर आज खूप छान मस्त असा दिवस आहे आपल्या भागामध्ये. बघा, आमच्या भागामध्ये सोलापूर, लातूर, धाराशिव अशा इकडच्या ह्या जिल्ह्यांमध्ये येळामुशा ही खूप छान प्रकारे साजरी केली जाते. म्हणजे शेतात जातात ते मोरवा घेतात, शेतात जातात, तो जमिनीमध्ये पुरतात. काळ्या आईची पूजा जी आहे ते आज केली जाते. तर असा आजचा पूर्ण व्हिडिओ असणार आहे. आता पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये समजेलच मी गेले का नाही शेतामध्ये वगैरे. पण आज आहे येळामुशा आणि तुम्हा सर्वांना येळामुशाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर मस्त असं सकाळचं वातावरण आहे. तुळशीची पूजा वगैरे झालेली आहे. 6:45 वाजलेले आहेत आता. तर आता चहा वगैरे पिते आणि त्यानंतर देवाची पूजा करायची आहे. तर आज आहे येळामुशा, देवाचा नैवेद्य वगैरे असतो, काळ्या आईची पूजा करायची असते. तर असं काही सगळं असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला शेअर भरपूर करा. चला तर आता चहा वगैरे घेते मस्तपैकी. आज चहा हे मीच केलेला आहे. हे गेले सकाळी सकाळी लवकर देवाला, वडवळला देवाला गेलेत, नागोबाला. वडवळ कुणाला माहीत असेल बघा, मोहोळच्या आसपास वडवळ आहे. तिथे देवाला गेलेत ते, नागोबाला जातात. म्हणजे आज गेलेत सकाळी खूप लवकर गेलेत, पहाटे 5 वाजता उठले होते आणि ते उठले तेव्हाच मग मी उठले. ते आहेत तोपर्यंत बाहेरचं झाडून वगैरे घेतलं, सगळं आवरलं, बाहेरचं पुसपास केली आणि त्यानंतर मग माझं जे घरातलं आहे ते करत बसले. कारण ते गेल्यानंतर मग भीती वाटते बाहेर जायची, त्यामुळे ते आहेत तोपर्यंत बाहेरचं सगळं आवरून घेतलं आणि त्यानंतर मग आता घरातलं. चला तर व्हिडिओ कंटिन्यू करा. आता पूजा वगैरे करायची, देवपूजा. आता चहा घेते, चहा ते.
तर बघा, असे खूप सारे आपल्या स्वतःमध्ये बदल करायचे. त्यानंतर आपल्याला सूर्याला नमस्कार करून आल्यानंतर, सूर्याला जल देऊन आल्यानंतर आपल्याला छान अशी आपली नित्य देवपूजा करायची आहे. नित्य देवपूजा झाल्यानंतर देवाची एखादी आरती करायची, कुठल्याही देवाची असो, कुठलीच नाही जमली तर गणपती बाप्पाची आरती तर सगळ्यांना येते, तीच आरती करायची आपल्या देवघरामधले देवांची. तर त्यानंतर बघा, आपल्या आवडीचं किंवा आपल्या आवडीचा कुठला तर ग्रंथ किंवा आपल्या आवडीचं कुठलं तरी एखादं पुस्तक, त्याच्या 10 लाईनी तरी कमीत कमी वाचायच्या. म्हणजे आपल्या जीवनामध्ये खूप सारा बदल करायचा असेल तर आपल्याला हे करणं गरजेचं आहे. मग तुम्ही तुमची ज्ञानेश्वरी वाचत असाल तर खूप चांगलं, त्यानंतर स्वामीचरित्र वाचत असाल तर खूप चांगलं, किंवा तुम्ही कुठले तुमच्या आवडीचे ग्रंथ असतील तुमच्याकडं तर ते वाचत असाल तरीसुद्धा चांगलं. पण कमीत कमी 10 लाईनी तर आपल्याला वाचन जे आहे ते आपल्या देवघरासमोर बसून करायचं आहे. रोजच्या जीवनामध्ये नित्य नियमाने आपल्याला हे जे बदलते आहेत ते आपल्याला करायचे आहेत. आपल्या स्वभावामध्ये किंवा आपल्या दैनंदिन जीवनामध्ये जर आपण हे बदल केले तर खूप म्हणजे खूप आपल्याला या वर्षी मग म्हणतात ना की हे वर्ष आपल्याला खूप चांगलं जाणार आहे. तर आपण हे बदल स्वतःमध्ये करून घ्यायचा आणि हा संकल्प आपण स्वतः करायचा आहे.
तर आज आमोशा आहे, येळा आमोशा आहे, त्यामुळे इकडे दुकानाची सुद्धा छान पूजा करून घेतली. दुकानात काउंटरवरती स्वस्तिक काढलं. त्यानंतर सगळं जे आहे ते रांगोळी वगैरे सगळं झाल्यानंतर मी आता आलेली आहे किचनमध्ये. आम्हा दोघींना चहा करते. आता हा मधला चहा आहे, मगाचा झाला, एक वेळेस झालेला आहे, हा दुसरा चहा आहे. आणि हा चहा केल्यानंतर मग मी देवपूजा वगैरे करते. तर आज खूप लवकर झाल्यामुळं हा दुसरा चहा झालेला आहे, नाहीतर 9-9:30ला दुसरा चहा असतो. पण सकाळी मी एकटीनंच घेतला आणि आता त्यांची आंघोळ झालेली आहे सासूबाईंची, त्यामुळे त्यांना चहा देते, त्यांच्याबरोबर मी पण थोडासा घेते. तर असं होतं माझं, सकाळी 2-3 वेळा चहा होतो. पण खरं तर आपल्याला चहासुद्धा टाळणं खूप गरजेचं आहे. चहा आपण जास्त पिलं की आपली ॲसिडिटी होते, आपल्या शरीराचं नुकसान होतं चहामुळे. तर ही एक घाणेरडी सवय मला आहे, तीसुद्धा आता मी थोडीफार कमी करण्याचा प्रयत्न करत आहे. मला 2 वेळा सकाळी चहा प्यायची सवय आहे आणि ही सवय खूप म्हणजे खूप घाणेरडी आहे मी सुद्धा म्हणेल, कारण एक वेळ चहा ठीक आहे, सकाळी आंघोळ केल्यानंतर एक वेळा चहा अवश्य प्यावा, पण माझा 2 वेळा होतो आणि संध्याकाळी 1 वेळा, असं 3 वेळा दिवसातनं चहा होतो माझा. तर बघा आता 2025मध्ये मी ठरवलेलं आहे, माझ्यामध्ये खूप सारे बदल मी अगोदरच केलेले आहेत. मागच्या 2 वर्षापासून माझ्या स्वतःच्या दैनंदिन जीवनामध्ये जे बदल केलेले आहेत त्याच्यापासून मला झालेले फायदे मी तुम्हाला सांगितलेले आहेत की लवकर उठण्याचे फायदे, आपल्याला लवकर उठल्यानंतर आपल्याला काय हे करावं लागतं. आता मेडिटेशन जे आहे ते मी करत नव्हते, पण आता करते आणि स्वतः माझा मुलगा करतो आहे आणि त्यांनासुद्धा मला स्वतः सांगितलेलं आहे, मम्मी तू हे करत जा, ओम हा केलं, ओमचा आपण जर हे केलं सकाळी तर आपल्याला दिवस इतका छान जातो, फ्रेश जातो आणि दिवसभरामध्ये कुठल्याही प्रकारचं आपल्यावर बोदरेशन येत नाही, दिवस खूप फ्रेश आणि छान जातो असं मला त्याने स्वतः सांगितलेलं आहे. कारण तो स्वतः करतो, कारण त्याला त्याचे स्वतःचे अनुभव त्यांनी मला सांगितलेले आहेत की असं केल्यानंतर काय होतं किंवा किती आपल्यावरती, आपल्या स्वतः शरीरावरती, आपल्या दैनंदिन जीवनावरती फरक पडतो. त्यामुळे म्हटलं तेवढंच एक करत नव्हते मी, व्यायाम आणि मेडिटेशन हे दोनच, म्हणजे मी सकाळी काहीच करत नाही, योगा करत नाही, काय करत नाही, कारण मला वाटतं मी सकाळी लवकर उठते, वाकून झाडते किंवा माझं हे जे सगळे नित्य कामं आहेत हाच माझा व्यायाम आहे असं मी समजत होते. पण आता मौन धारणा जी आहे ती मी सकाळी करेन किंवा ओमचं तर आहे ते तरी करेन असं मी ठरवलेलं आहे. 2025मध्ये हा स्वतःमध्ये बदल करायचा आहे. आता 2 वर्षापूर्वी जे मी बदल केलेले आहेत, पहाटे लवकर उठणं, सकाळची ही सगळी कामं लवकर करणं, नित्य देवपूजा करणं. बघा पूर्वीचे लोक जे आहेत ते ब्रह्ममुहूर्तावर का उठायचे, अजूनसुद्धा खेडेगावांमध्ये बघा लवकर उठून सकाळी 5:30ला तर काही काही बायांचा स्वयंपाक झालेला असतो. म्हणजे विचार करा त्यांची देवपूजा, स्वयंपाक, तुळशीला पहाटे पाणी घालायचं, हे खेड्यामध्ये अजूनसुद्धा होतं. माझ्या गावामध्ये माझ्या मिस्टरांनी स्वतः पाहिलेले आहेत, कारण ते सकाळी लवकर जातात गावाकडे.
किंवा मध्ये व्यायामाला जायचे गावाला असताना, तर त्यावेळेस त्यांनी मला सांगायचे आल्यानंतर की अगं मनीषा, काय काय बायकांचा स्वयंपाक झाला आहे, कुकरचा आवाज येतो आहे, आत्ता पहाटेचे 5-4 वाजलेले आहेत, काय काय बायका तुळशीला पाणी घालायला आलेले आहेत, असं मला त्यांनी सांगायचं. आणि खेडेगावामध्ये हे नियम अजूनसुद्धा पाळले जातात. खूप सकाळी लवकर, म्हणजे अक्षरशः त्या बायका 7-7:30ला रानात जातात. म्हणजे विचार करा, खेडेगावांमध्ये सुद्धा हे बायका एवढ्या लवकर उठून आणखीनसुद्धा चालू आहे. पूर्वीचे लोक म्हणायचे दिवस उगवायच्या आत आपली आंघोळ देवपूजा झाली पाहिजे. आणि खरंच आपण हा स्वतःमध्ये एक बदल करायचा आहे. दिवस उगवायच्या आत आपल्या आंघोळ आणि देवपूजा ही झालीच पाहिजे. मग आपल्याला पहाटे किती वाजता उठावं लागेल ह्याच्यावरून आपल्याला काहीही घेणं देणं नाही. आपण लवकर उठायचं, भले दुपारी थोडीशी झोप काढायची, त्यानंतर संध्याकाळीसुद्धा लवकर स्वयंपाक वगैरे आटपून आपण संध्याकाळी लवकर झोपायचं, पण सकाळी मात्र लवकरच उठायचं. हे स्वतःमध्ये जर हा बदल केला तर खूप चांगला आहे बघा आपल्यासाठी. तर बघा आज येळामोशा आहे, तर माझी छान अशी सुंदर देवपूजा झालेली आहे. आज हे वडवळला गेले होते. वडवळ म्हणजे आमच्या इथं मोठं असं नागोबाचं वडवळ नावाचं गाव आहे एक, त्या ठिकाणी मोठं मंदिर आहे नागोबाचं. खूप प्रसन्न होतो नागोबा तो असं सगळे म्हणतात. आणि खूप म्हणजे खूप खूप वर्षांपासून तिथं म्हणजे दर आमोशाला यात्रा भरते किंवा दर आमोशाला लोकं जातात. तर कोणाचं काही घरामध्ये काही प्रॉब्लेम असतील किंवा काही असतील तर दर आमोशाला ही वारी करतात बघा महिन्याची. आणि खूप सारा त्यांना त्यांच्या आयुष्यामध्ये फरक पडलेला आहे. आता आमचे मिस्टर काय झालं, त्यांच्या कामावरची मुलं जात होती, त्यामुळे ते म्हणले, एकदाच असं झालं होतं की ते आमुशाला मुलं जात होती कामावरची आणि त्यानंतर ते म्हणले की मी पण येतो आणि जाणं झालं नाही. त्यानंतर त्यांना 2-3 वेळा नागोबाने साक्षात दर्शन दिलं, म्हणजे असं जाता जाता येता रस्त्यावरती दर्शन दिलं. त्यामुळे त्यांच्याबरोबर लक्षात आलं की आपण येतो म्हटलं होतं नागोबाला आणि गेलो नाही. त्यामुळे 2-3 वेळा त्यांना खूप मोठा असा नाग दिसला होता. त्यामुळे ह्यावेळेस ते आवर्जून गेलेत. आणि आमुशाला जायचं असतं. आमुशाला गेल्यानंतर आपल्या मागची इडापिडा काय असेल ते टळते किंवा जे काय आहे ते आपल्या घरामध्ये सकारात्मक घडतं, असं ते नागोबाचं हे आहे. त्यामुळे आमुशाला आमच्या इथली लोकं, खूप सारी लोकं जे आहेत ते बघा आमुशाला नागोबाची वारी करतात. ते पण आज गेले होते आणि तिथून त्यांनी एक कोवळा आणलेला आहे. आता कोवळा माझ्याकडे पहिलाच बांधलेला आहे. मी 2-3 महिन्यापूर्वी म्हणजे घट बसायचे ज्यावेळेसची आमोशा होती त्या दिवशीच मी तो कोवळा जो आहे तो बांधलेला आहे. दाराच्या बाहेर बांधायचा असतो कोवळा. तर ह्यावेळेससुद्धा कोवळा त्यांनी आणलेला आहे. म्हटलं चला आणलेला आहे तर आपण दुकानाच्या बाहेर बांधूया आणि तो कसा बांधायचा आहे, कशी त्याची पूजा करायची आहे हे सगळं मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे, सविस्तर अशी माहिती सांगणार आहे. आता बरेच जण म्हटले, मी मागच्या वेळेस कोवळा बांधलेल्याचा व्हिडिओ टाकला होता तर मला एक कमेंट आलेली होती की कोवळा बांधल्याने काही होत नाही. पण कोवळा बांधल्याने काही होत नाही म्हणजे काही फरक पडत नाही असं म्हणणाऱ्यांना त्याचा अनुभव किंवा त्यांनी व्यवस्थित असा बांधला नसेल किंवा त्यांना कसा बांधायचा हा माहिती नसेल, त्याच्यामुळे त्यांना रिझल्ट हा मिळालेला नाही. जर आपल्याला कोवळ्याचा रिझल्ट पाहिजे असेल तर आपल्याला, आणि कोवळ्याचा रिझल्ट म्हणजे काय असतो, कोवळ्यामध्ये एक क्षमता असते की निगेटिव्ह पॉवर जी आहे ती खेचून घेण्याचं काम कोवळा करत असतो. त्यामुळे कोवळा हा आपल्या दाराबाहेर बांधला पाहिजे. असं नाही की कोवळ्याने काही खूप मोठी जादू होती किंवा काय होतं किंवा आपल्या घरातली करणी बाधा जी आहे ती आपली नष्ट होते किंवा काय होतं, नष्ट होते. निगेटिव्ह पॉवर जी आहे ती कोवळ्याने नष्ट होते, म्हणजे ते स्वतःमध्ये सामावून घेण्याचा त्याची पॉवर असते त्याच्यामध्ये, त्या कोवळ्यामध्ये. त्यामुळे कोवळा एक असं फळ आहे, त्याचे उतारेसुद्धा खूप केले जातात बघा. म्हणून आपल्याला कोवळा जो आहे तो आपल्या घराच्या बाहेर नजर दोष काढण्यासाठी बांधायचा असतो. जर आपल्या घरावरती कोणाची नजर, वाईट नजर किंवा नजर लागलेली असेल तर तीसुद्धा नष्ट होते किंवा कमी होते. तो कोवळा त्याच्यात शोषून घेतो. हे कोवळ्याचं काम असतं, त्यामुळे कोवळा बांधायचा असतो. आणि बांधल्यावर किंवा नाही बांधला तरी चालतो. बऱ्याच जणांचे समज आहेत, गैरसमज आहेत. काय काय लोकं म्हणतात की त्याचा रिझल्टच नाही, पण तो योग्य पद्धतीने व्यवस्थित अशी रीतसर पूजा करून बांधला तर त्याचे रिझल्ट खूप असतात बघा. इकडे छान माझी सुंदर देवपूजा झालेली आहे. आईसाहेबांचं रूप बघा, खूप छान असं मस्त दिसत आहे. आणि खरंच आईसाहेबांकडे बघितलं की जो काय थकवा आहे काय असेल तर सगळा निघून जातो आणि खूप फ्रेश पॉझिटिव्ह वाटतं बघा मला. माझी देवपूजा झाली की माझ्या घरामध्ये इतकं छान प्रसन्न असं वाटतं आणि माझं मन खूप खूप म्हणजे खूप डब्बल पॉवर किंवा डब्बल एनर्जी जी आहे ती मला माझ्या देवपूजा केल्यानंतर येते. माझी देवपूजा झाली की घरामध्ये खूप असं प्रसन्न वातावरण होतं, किचनमध्ये खूप प्रसन्न वातावरण होतं.
तर बघा हा आणलेला आहे कवळ. तर आता हा बांधायचा आहे आपल्याला. तर असा देठ असलेला कवळ असतो ना, तो आणायचा असतो. तर आज हे नागोबाला गेले होते सकाळी, तुम्हाला मी सांगितलंच होतं व्हिडिओमध्ये. तर त्यांनी तिथून हे नागोबाला गेल्यानंतर हा कवळ आणलेला आहे. आता आपल्याला हा बांधायचा आहे. ह्याची व्यवस्थित अशी रीतसर पूजा करूनच आपल्याला हा कवळ बांधायचा असतो आपल्या घराबाहेर किंवा आपल्या व्यवसायाच्या ठिकाणी, दुकानाबाहेर. तर आता घराच्या बाहेर तर माझ्याकडं आहे लाल कापडामध्ये बांधलेला, पण आता हा कवळ जो आहे तो मी दुकानाच्या बाहेर बांधणार आहे. तर ह्याची पूजा व्यवस्थित ही सगळी करून व्यवस्थित असा बांधायचा आहे. पूजा केल्यानंतर त्याला खाली टेकवायचं नाही, पूजा केली की डायरेक्ट बांधायचं. तर आता तुम्हाला मी दाखवते कशा पद्धतीने ह्याची पूजा करायची आहे ती. सर्वात अगोदर आपल्याला हा मार्केटमधून आणल्यानंतर धुवून घ्यायचा असतो आणि त्यानंतर आपल्याला पूजा करायची असते. तर बघू शकता हे अशा पद्धतीनं हे कवळ बांधायला पण आणलेलं आहे. आता लाल कपडामध्ये पण बांधतात आणि ह्याच्यामध्ये सुद्धा ठेवलं तरी चालतं. आता मी ह्याच्यामध्येच ठेवणार आहे बांधून. आणि लाल कपडामध्ये बांधलेलं जे आहे ते माझ्याकडं बाहेर आहे, मी तुम्हाला दाखवेन पण नंतर व्हिडिओमध्ये.
तर बघा, ज्यावेळेस आपण कोवळ घेतो त्यावेळेस आपण लक्ष नीट व्यवस्थित असा कोवळा आहे का बघायचा, व्यवस्थित असा आकार असावा, देठ असावं, त्याला कुठेही तुटलेला फुटलेला नसावा, अशा पद्धतीचा आपल्याला कोवळ आणायचा असतो. ज्यावेळेस आपण कोवळा आणतो त्यावेळेस आपण तो गोमूत्राने किंवा गुलाबजलाने आपल्याला तो व्यवस्थित असा पुसून घ्यायचा किंवा आपल्याला साध्या पाण्याने धुवून घेतला तरी चालतो. धुवून पुसून घ्यायचा, कपड्याने कोरडा करायचा. त्यानंतर त्याच्यावरती व्यवस्थित असं कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे, कुंकवानेच काढायचं आहे स्वस्तिक आपल्याला. त्यानंतर आपल्याला काळ्या रंगाची एक किंवा काजळाची रेष ओढायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. स्वस्तिकमध्ये आपल्याला चारी ह्याच्यामध्ये टिंब द्यायचे आहेत. स्वस्तिक असं व्यवस्थित काढून घ्यायचं. त्यानंतर स्वस्तिकच्या साईडने आपल्या दोन रेषा ज्या आहेत त्या महत्त्वाच्या आहेत. अर्धवट स्वस्तिक असतं आपलं, ह्या रेषा जर नाही दिल्या तर. त्यानंतर वरती 5 टिपके आपल्याला हळदी कुंकवाचे लावायचे आहेत. अशा पद्धतीने आपल्याला कोवळ्याची पूजा करायची असते. आता आपल्याला हा कोवळ्याची पूजा करत असताना आपल्याला मंत्र बोलायचा असतो. कुठला मंत्र बोलायचा असतो तर तुम्ही तुमच्या कुलदेवीचा, जी तुमची कुलदेवी असेल त्या कुलदेवीचा मंत्र बोलायचा असतो. आता मी माझं स्वतःचं सांगते, मी माझा मंत्र म्हणजे आपण आपला मंत्र कोणाला सांगायचा नसतो. आता माझा गुरुमंत्र जो आहे तोच मी बोलत असते. त्याच्यामध्ये खूप पावर असते, खूप शक्ती असते तो मंत्र बोलल्यानंतर. त्यामुळे आपल्याला तो मंत्र जो आहे तो आपला उजवा हात कोवळ्यावरती ठेवायचा, जो आपला मंत्र आहे तो बोलायचा, कुलदेवीला हे करायचं, कुलदेवीचं नामस्मरण करायचं, कुलदेवीला सांगायचं की माझ्या घराची, माझ्या व्यवसायाची रक्षा कर, कोणाची वाईट नजर लागलेली असेल तर ती नष्ट होऊ दे किंवा ती त्याच्या त्याच्या पाठीमागं जाऊ दे, कोणी माझ्यावरती काही वाईट बाधा किंवा काही करत असेल तर ती त्याच्या त्याच्याकडे परत जाऊ दे असं म्हणायचं. आणि त्यानंतर व्यवस्थित अशी पूजा करायची कोवळ्याची. तर हे करणं खूप गरजेचं असतं बघा. आपण कोवळा आणला फक्त मार्केटमध्ये, न धुता बांधला, त्याला येडवाकडं स्वस्तिक काढलं, त्याची येडीवाकडी पूजा केली आणि जर तो कोवळा आपण दारामध्ये बांधला तर आपल्याला त्याचा रिझल्ट नसतो मिळत. त्यामुळे बरेच जण असे म्हणतात की आम्हाला काही रिझल्ट मिळालेला नाही. रिझल्ट मिळो अगर ना मिळो, तुम्हाला जर कोवळा व्यवस्थित अशा पद्धतीनं रीतसर पूजा करून जर बांधला तर तुम्हाला 100% रिझल्ट तो मिळतच असतो. तर अशा पद्धतीनं बघा मी कोवळ्याची पूजा केलेली आहे आणि व्यवस्थित अशी रीतसर पूजा करूनच कोवळा बांधायचा असतो, तरच आपल्याला त्याचे फायदे किंवा रिझल्ट पाहायला मिळतात. तर आज येळा अमावस्या होती, त्यामुळे आज आपल्याला नैवेद्य करायचा होता, देवीला नैवेद्य केलेला आहे. नैवेद्य दाखवून घेतला, कोहळ्याची पूजा केली. कोहळा आता मी इथंच ठेवणार आहे, दिवसभर आपल्या देवापाशी ठेवायचा. त्यानंतर तिन्ही सांजेच्या वेळेस आपल्याला कोहळा बांधायचा आहे. तर चला तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.